श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंधराव्या दिवसाला अमावस्या असते आणि पिठोरी अमावस्या ही कधी आहे, या तिथीला कशी पूजा करतात आणि त्याचबरोबर या तिथीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये खायच्या नाहीत, कोणत्या वस्तूंची खरेदी चुकूनही करायची नाही आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील पंधराव्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्येला एक विशिष्ट नावाने संबोधले जाते, ज्याचे खास महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. तसेच या दिवशी बैलपोळा सण देखील साजरा केला जातो. या दिवशी महाराष्ट्रात बळीराजाच्या सोबती मित्र बैलाची पूजा केली जाते आणि या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटलं जातं. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी व्रत पूजा करतात. पितरांना तर्पण सोबतच ही तिथी धनदेवतेच्या पूजेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. पिठोरी अमावस्याचे धार्मिक महत्त्व, तिथी, पूजाविधी याबद्दलची माहिती घेऊया. तर यावर्षी श्रावण महिन्यातील अमावस्या ही दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्याची अमावस्या दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि दोन सप्टेंबरला अहोरात्रीला ती पर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर तीन सप्टेंबरला ती सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाची आकृती बनवून दुर्गा देवीसह चौसष्ट देवींची पूजा करण्याची परंपरा आहे. यामुळे याला पिठोरी अमावस्या असे संबोधण्यात येते. या दिवशी पूजा, जा जप, तपश्चर्या सोबतच स्नान आणि दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सुवासीन स्त्रिया हे व्रत करत असतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. चौसष्ट योगिनीच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी, सांड साठोरी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजेच अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य अपत्य मिळते. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. या दिवशी सायंकाळी आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्ण पात्रे ठेवून ब्रह्मी, माहेश्वरी आणि इतर शक्तीची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आव्हान देऊन पिठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य देखील या दिवशी खाण्यात येतो. तर असं या पिठोरी अमावस्येचं महत्त्व आहे.
तर आता आपल्याला या अमावस्येच्या दिवशी बघा, आता शेवटचा श्रावण सोमवार सुद्धा याच दिवशी आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आता सोमवार आल्यामुळे याला somvati amvashya देखील म्हटलं जातं. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आपल्याला ह्या सोमवती अमावस्येच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जो पितृदोष असतो किंवा ज्या काही अडचणी असतात, पितृदोष घरामध्ये का तयार होतो तर बघा, अमावस्या ही जी तिथी असते तर ती आपल्या पितरांसाठी समर्पित असते आणि अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी काही दान सेवा करणं तितकंच गरजेचं असतं. आता आपल्याला तर्पण दान सेवा करणं नाही शक्य तर आपण फक्त आपल्या आजूबाजूला भरपूर कुत्रे असतात बघा, तर त्या कुत्र्याला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष, दारिद्र्य, पितृदोष, अडचणी आहेत तर ते दूर होऊन आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होईल. आता हा उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी शक्य झालं तर तुमच्याकडे आजूबाजूला जर काळ्या कलरचा कुत्रा असेल ना तर अतिशय उत्तम. आता काळ्या कलरचा नसेल तर मग कोणताही कलरचा चालेल, फक्त जर शक्य असेल तर काळ्या कलरच्या कुत्र्याला तुम्हाला आता ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. काय करायचं आहे तुम्हाला, थोडासा भात शिजवायचा आहे. तो भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ वगैरे टाकू नका, फक्त साधा भात शिजवायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला तो भात शिजून झाल्यानंतर त्यावरती थोडासा थंड करून त्यावरती दही टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ तुम्हाला त्यावरती टाकायचे आहे, कारण आपण आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय करत आहोत, त्यामुळे पितरांसाठी काळे तीळ हे समर्पित असतात. थोडेसे काळे तीळ टाकले की त्याच्यानंतर तुम्हाला हा जो दही भात आहे तर तो उचलून तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे कुत्रा असेल त्या कुत्र्याजवळ जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या कुत्र्याला तुम्हाला हा दही भात खाऊ घालायचा आहे. आणि खाऊ घालत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि शक्य झालं तर त्यावरती तुम्ही कुत्र्याला थोडंसं पाणीसुद्धा पिण्यासाठी देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी करायचा आहे. बघा, ज्यावेळेस घरात पितृदोष असतो तर त्यावेळेस कधीच कोणत्याच कामात यश येत नाही, प्रत्येक कामामध्ये अडचण येतात, त्यामुळे आपल्या डोक्यावरचा पितृदोष दूर करणं तितकंच गरजेचं असतं. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.